हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ताई मावळमधून भोसले बोलते.
माहीत आहे मावळच्या ताई.
हा हा, ताई मी मागे अनुभव सांगायचा विसरली.
हो.
नेमकी मी झोपेतून उठल्यावर तुम्ही केला होता ना.
हां, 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 हां.
खरा अनुभव दुसरा होता अजून माझ्याकडं. मी जेव्हा पूर्वी नाही का मी म्हटलं मला स्वप्न पडलं ना, मी अक्कलकोटला गेली होती, दर्शन झालं तेव्हा मी म्हणजे मनात ठरवलं का 5 मूर्त्या आपण दान कराव्या स्वामींच्या.
हां, हां, हां. हो, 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 हो. अरे बापरे!
हा, मग एक ते वटवृक्षाचं झाड म्हणून एका माझ्या शेजाऱ्यांनी सांगितलं होतं ना, त्या ताई म्हणाल्या काकू गेलात तर मला वटवृक्षाचं झाड आणि ती मूर्ती आणा.
हं, हं. हं.
मग त्यांना एक आणली आणि माझ्या भाडोत्री ती आहे ना, भोसरीला पण माझं घर आहे ना, तर तिथे भाडोत्री आहे ती म्हणजे अभिषेक करताना तिच्या हातून मूर्ती खाली पडली आणि फुटली.
अरे वाह! हां, हां, हां.
तर ती म्हणाली ताई मला मूर्ती आणाल का हो?
अरे, अरे, अरे!
म्हटलं हा अगं आणते मी.
हां.
तर तिला मी मूर्ती घेऊन गेली ताई, म्हणजे आणली इथे, इथे आणली आणि माझ्यासोबत जे मदत करणारे नाही का भेटले त्यांना एक दिली.
अरे वाह! हां, हां.
म्हणजे असं तर तिला मूर्ती मी आणली, मी घरी काही दिवस ठेवली, योग नाही.
अरे वाह! हां.
आणि मग मी भोसरीला घरी जाताना नाही, मला बँकेत अजून एक काम होतं, यांचं ना माझं संयुक्त खातं, म्हणून मी बँकेत गेली.
हां. हां.
बँकेत गेली आणि माझा मुलगा छोटा म्हणाला जा खूप ऊन लागतं, मी नाही येणार.
आई गं!
तर मी म्हटलं नको येऊ तू, नाही आलास तर आम्ही बरोबर जातो.
हां.
मी स्वामींना असं गाडी येईपर्यंत थांबलो आम्ही रस्त्यात. मी स्वामींना सहज म्हणाले का तिचे मिस्टर मॅडम ताई असं म्हणजे दारू प्यायचे ना, का आज पगार झाला, आज समजा बुधवार आहे, तर 8-10 दिवस पुढे कामालाच जायचे नाही, घरी दारू झोपायचे, दारू प्यायचे झोपायचे.
हां. हां. हं. अरे, अरे!
मग मी म्हणजे भाकरी करता करता निघालेली जायला, एक भाकरी झाली आणि पुढची भाकरी आता करायची, तर मुलाचा फोन आला, आई साडी घालून तयार राहा, पप्पांनी तुला बोलवलंय, संयुक्त खातं आहे म्हणून तुला पण बोलवलंय बँकेत.
आई गं! हां. हां.
मग मी तसंच ते पीठ डब्यात भरलं भाकरीचं आणि बाकीची तयारी केलीच होती जायचं म्हणून.
हां. हां. बरोबर.
तर मुलगा म्हणाला नको भोसरीला नका जाऊ. मग मी म्हटलं जाऊ दे, जा तू, नाही येत ना, स्वामी आहेत सोबत, आम्ही बरोबर जाऊ.
<chuckles> हां.
गेली आणि रस्त्यात ताई उभी राहिली गाडीसाठी खूप वेळ उन्हात.
हां.
तेव्हा फक्त मनातल्या मनातच मी म्हणाले, स्वामी मी तुम्हाला कोण नेणार, तुम्हीच मला नेणार, पण माझी एक साधी सुधी प्रार्थना आहे का तिची लहान लहान मुलं आहेत, तिच्या मिस्टरांची दारू सुटावी.
हां. बरोबर. हां. हां, हां.
ताई ते मी घेऊन गेली, त्यांनी दुसऱ्या मग तिला म्हटलं थांब आता 3-4 दिवस थांब, गुरुवाराला का अभिषेक कर आणि स्वामींची प्राणप्रतिष्ठापना करून मूर्ती हे कर देवाऱ्यात.
हं. बरोबर, हां.
कसं तिने तसं केलं वेळ मग ताई त्या तिच्या मिस्टरांची कायम दारूच सुटली.
ओह!
खरं म्हणजे ती म्हणते मी सगळ्यांना सगळ्यांना विसरेन पण तुम्हाला नाही.
बघा किती छान ताई अनुभव. आई गं!
दारू सुटली तर सुटली आणि त्याच्या एका महिन्याने ते कामावर पण व्यवस्थित जाऊ लागले. हे ते सगळे म्हणाले, त्यांचं आडनाव कोरे ना कोरे, असा काय बदल झाला रे तुझ्यात, कुणी केला?
<chuckles>
ती म्हणायची स्वामींचा फोटो होता, पण मला गुरुवारी तर गुरुवारी, म्हणजे तिच्या मिस्टरांना कंपन्यांना इकडे गुरुवारी सुट्टी असते ना.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर गुरुवारी मला म्हणायचे मटण कर. मी म्हणायची, अगं भाग्यश्री तसं नको करू, गुरुवारी स्वामींचा फोटो तुझ्याकडे आहे, तुझी ही चूक आहे.
हां.
म्हणे ताई ऐकतच नाही तर काय करू?
आई गं! बघा.
असं करायचे. आणि मग दारू तर सुटलीच सुटली आणि असा सहज योग आला अक्कलकोटला जाण्याचं, कुठे जायचं फिरायला म्हणून, आणि ते कायम तुम्हाला करू करू म्हणून ते म्हणत होते, पण 7 वर्ष त्यांना कायम करू असं म्हणायचे फक्त.
हं. हां.
पण त्यांना लेटर मिळालं कायम म्हणून कंपनी लेटरही मिळालं.
अरे वाह!
आणि दुसरी गोष्ट ताई, अक्कलकोटला जाता जाता ते पंढरपूर इकडे तिकडे करताना पंढरपूरमध्ये त्यांनी हे वारकरी संप्रदायाची माळही घातली.
हं. माळ. ओह!
एवढा बदल त्यांच्यात झाला.
त्यांनी उलट स्वतःहून अनुभव शेअर करायला पाहिजे होता त्या कोरेताईंनी.
आणि नाही, नाही ताई, मला तिला मी विचारलं, मी अनुभव शेअर करू का गं?
हां.
म्हणते करा ताई. म्हटलं काहींना राग येईल. नाही म्हणे, जे खरं घडलंय ते सांगायला काय हरकत आहे.
काय हरकत आहे. अगदी बरोबर आहे.
ती म्हणाली, ती म्हणे तुम्ही करताय मला असं, म्हणजे ती जरा शिकलेली आहे पण लाजाळू आहे.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, मग ती म्हणाली, "ताई खरंच करा शेअर." मग मी त्या दिवशी नेमकी झोपेतून उठली आणि तुमचा फोन आला.
<chuckles> अच्छा.
मग आपलं असंच बोलणं झालं. म्हणजे त्यांच्यात एवढा बदल झाला ना, का त्यांचे साहेबही म्हणतात, "अरे पोरे, तू कसला होता ना कसलं काय झालं."
अय्या. बघा.
पुढच्या वर्षी म्हणे पायी वारी नाही का तुम्ही इकडच्या वारीचा खूप उल्लेख केला होता तुमच्या मुलाखतीत ताई.
<chuckles> हां, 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 हां. बरं.
आपली याची ती वारी चाललेली आषाढी वारी.
हो, हो.
तुमचं पुणे असं आहे, तसं आहे. मी ते ऐकलेलं.
अच्छा.
हां, ते तो तुमचा अनुभव ऐकलेला ताई, मुलाखत केंजळे दादांसोबत.
हां. बरोबर, हां.
हां, मग त्या वारीत त्यांना पुढच्या वर्षी स्वखर्चाने त्यांचे साहेब पाठवणार आहेत.
अरे वाह! बापरे!
आणि मी म्हणे तुझा पगारही कपात करणार नाही.
अरे वाह! बघा.
आणि ती ती त्यांची मिसेस म्हणते, "अहो तेव्हा स्वामींची मूर्ती होती, फोटो होता, तेव्हा काय झालेलं?" म्हणे तो योग ताईंकडनं असेल, माझी दारू सुटण्याचा.
हां. <laughs> किती छान ताई. इतकं आणि हे तुमचं काम खूप भारी आणि म्हणजे काय स्वामी तुमच्याकडनं करून घेतायत आणि तुम्ही किती छान ठरवलं.
अहो ताई, मी सहज म्हणाली, स्वामी मी उन्हातान्हात तुम्हाला घेऊन उभी आहे. म्हणजे ते आपण कडधान्य वगैरे पालघरमधून मी आणते.
हां.
जाऊ दे, आपलं काय आहे आपल्याकडे म्हणून आपण दुसऱ्याला देतो. ते सगळं पिठाचा उरलेला डबा-बिबा आणि त्यात स्वामींच्या मूर्तीचं खोकं मी घेऊन गेली.
बरोबर.
असं काही सेपरेट का बॅगेत घेतलंय असं पण नाही.
बापरे!
कारण अचानक मुलगा म्हणाला, "चल आई" आणि अचानक मी गेली ना.
पण किती हो ना ताई. पण किती छान काम करताय तुम्ही, डायरेक्ट मूर्तीच देतायत.
पण परमेश्वर एवढा ऐका ना, एवढं परमेश्वर ऐकणं एवढं मी कोण?
खरंय, खरंय. हे
पण त्यांचं आयुष्यच बदललं. म्हणजे सगळे तिच्या जावा
ताई हे फार मोठं पुण्याचं काम झालं तुमचं ते.
सगळ्या जावा-बिवा तिकडनं फोन करतात, कसा काय बदल झाला गं? काही जण म्हणतात का त्या ताईंच्या म्हणजे काहींच्या अंगात देव वगैरे येतो ना असं समजतं.
<chuckles> हां, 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 हां.
म्हटलं असं काही नाहीये म्हणे, सहज-सहज त्या बोलल्या आणि झालं.
अय्या!
मी म्हटलं स्वामी आणि त्याच्यानंतर एका शिक्षिकेला पण मी मूर्ती दिली, तिचे मिस्टर असे वादावाद करायचे ना.
ताई खूप छान असं सगळ्यांना देत जा. हां.
तिच्याही मुलाचा नंबर ताई स्कॉलरशिपला, सॉरी, जवाहर नवोदय असतं ना, जवाहर नवोदयला 5वी ते 8वी पर्यंत, तर 8वी पर्यंत घेत नव्हते, तर या वर्षी शासनाचं परिपत्रक आलं का जी मुलं 5वीला नाही आली 6वी 7वी पर्यंत त्यांना 8वीला घेण्यात यावं, म्हणून तिच्याकडे पण तसा बदल झाला.
हां. हां. अरे वाह!
ती म्हणते, बाई ताई तुम्ही मूर्ती म्हणजे मूर्तीची किंमत पेक्षा जीवनच बदलून टाकलं.
वाह!
आज माझ्या मुलाचं भविष्याचं कल्याण झालं.
खरंय ताई. ताई तुम्हाला माझा पण साष्टांग दंडवत.
नाही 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 ताई, तुम्ही मोठ्या आहात वयाने पण आणि याच्याने पण.
<chuckles> नाही ताई, तुम्ही किती मोठं काम केलं हो. एवढे संसार सुखी करणं सोपी गोष्ट नाहीये.
अहो मी कोण करणार आहे? स्वामींच्या मनात असेल यांच्या हातून व्हावे.
हो, खरंय.
कोण ताई,
स्वामी सगळ्यांना निवडत नाही. खरंय.
मी कोण करणार आहे?
अगदी, अगदी.
आणि असे काही आता मी 11 गुरुवार करते, कधी कधी स्वामींच्या डोक्यावर आपोआप फुल मला दिसतं, म्हणजे केंद्रात जाते ना, आपोआप दुसऱ्यांना काहीच दिसत नाही.
अरे वाह! हां.
आणि एखाद्या जीवनात जर आपल्या वाईट घडत असेल तर डोक्यावर अशी जखम झाल्यासारखं चिन्ह दिसतं.
अरे बापरे!
हो ताई, मला 3-4 वेळा असं हेही झालंय.
बघा. बापरे! किती सुंदर ताई.
म्हणजे आपल्या आणि पुढे काही चांगलं घडायचं असेल तर कळश वगैरे असं मला दिसतं.
अरे बापरे!
आणि आपल्या कोणाचं आपल्याला असं लोकांनी आपल्या घरात काय कानभरणी हे का, यावेळेस तर कानाजवळ मला असं जखम झाल्यासारखं वाटलं. आणि नेमकी म्हणजे जरासे हे होऊन म्हणजे काही गोष्टी जीवनात असतात ना न सांगण्यासारख्या, ते लगेच जाणीव होते ताई मला.
बरोबर, बरोबर. अय्या! कमाल, कमाल.
आता ते स्वामी करता करविता म्हणून मी माझ्या मुलाला पण म्हणते, बाबा मी जेव्हा म्हणते तेव्हा नॉनव्हेज नाहीच खायचं, किती का होईना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
स्वामी काय सगळ्यांना ही शक्ती देत नाही, पण अतिशय सुंदर.
नाही ताई, किरकोळ किरकोळ सेवा करते हो, देव्हाराही आवरायला आहे, म्हणजे असं आठवड्यातून एकदा व्यवस्थित स्वामींचं हे करते मी, नाही तर रोज दिवाला आरती करायची, थोडा वेळ जप करायचे, बस एवढा वेळही पुरत नाही आणि काही नाही, पण भोळी भक्ती माझी हे झाली, हे विशेष आहे.
हां. खरंच ती भोळी भक्तीच पावते.
ती म्हणते <coughs> सगळ्यांना मी विसरेन, मी तुमच्या रूमही सोडून गेली तरी मला काही वाटणार नाही, पण तुम्ही माझ्या जीवनात केलेला बदल मी विसरू शकत नाही.
हं. खरंय, खरंय ताई. किती सुंदर वाटलं मला ऐकून.
आणि जे जे कुणी वारकरी संप्रदायाचे होते ना, ते ते शेजारी पाजारी सगळे स्वामी सेवेत आले ताई.
अरे वाह!
माझे नातलगही स्वामी सेवेत या, तुम्हाला काही कमी पडणार नाही. माझी बहीण पण म्हणते, तुझ्यामुळं मी स्वामी सेवेत आली म्हणून मी आजी म्हणतो.
खरंच.
ताई काहींनी माझ्यावर असे जादू टोण्याचे प्रकार करायला मला प्रत्यक्ष स्वप्नात दिसायचं.
आई गं. बापरे!
हो ताई, मला प्रत्यक्ष समजा अन्य एक व्यक्ती मला करते ना, ती व्यक्ती ते बाबा करणारे आणि स्वामी फक्त हात असे पुढे करून उभे राहिलेले असायचे, कधी बसलेले असायचे, भिवू नकोस.
हं. हो. बापरे!
हो ताई. आणि मी जर फोन करून विचारलं ना, अमुक ठिकाणी अमुक-अमुक असं आहे का? तर शेजारचे-पाजारचे म्हणायचे, "हो, खरं आहे."
हं. अरे बापरे! बरं.
हो ताई, मला स्वप्नात प्रत्यक्ष दिसायचं. म्हणजे स्वामी शपथ सांगते. आणि मला मागच्या वर्षी 9 महिने हा त्रास झाला, 9 महिने.
हां.
सुरुवातीला ताई म्हणजे तुम्हाला सांगते, सुरुवातीला मला छातीत अचानक दुखायला लागलं.
बापरे! हां. हं, हं, हं.
छातीत दुखता, दुखता मला मी म्हटलं, "अरे, मी आता जाते येते" आणि मी चालत जाते, चालत येते ताई, म्हणजे माझ्या ऑफिसकडे.
बापरे!
मी फक्त स्वामींचा जप करते. मग किती दारुडी रस्त्यात जरी दिसले ना, त्यांची भांडणं असली ना, मी म्हणते, "दादा जरा साईडला व्हा, मला जाऊ द्या."
ओह!
ते रस्ता देतात.
<chuckles> अरे वाह!
हां, अजिबात काही नाही ते म्हणत नाही, "जा ताई जा."
हं.
असं.
अरे वाह!
आणि ते ते मला छातीत दुखता-दुखता मी म्हटलं, "अरे, आता काही खरं नाही." आणि माझ्या सख्ख्या बहिणीच्या मुलीचा तिकडे साखरपुडा. म्हटलं, "स्वामी मला आज नेऊ नका, न्यायचं असेल तर.
हं.
मुलं मोठी झालीत.
हं.
मग तुम्ही मला उद्या न्या, कारण तिच्या साखरपुड्यात माझा वेध टाका."
हां. अगदी, अगदी.
सख्खी बहीण म्हणून. मग मी इथनं उठली बिछाण्यावरून आणि न काही चूळ वगैरे हात न धुता जाऊन स्वामींपुढे अशीच बसली.
हां.
आणि जप करायला लागली. जप करता करता माझे डोळे झाकायला लागले. आणि 3 वाजता मी इथे येऊन बसली.
हां.
आमच्या गेटच्या बाहेर मोठं यांचं मंदिर आहे, खंडोबा मंदिर, मोठंच्या मोठं.
हां. हां, हां.
त्या मंदिरातली 3 वाजता बेल कोण वाजवायला जाईल ताई?
कोणीच नाही. बरोबर.
मोठ्या मोठ्याने मला दोनदा टन टन बेलचा आवाज आला आणि माझे डोळे झाकले, मला झोप लागली. मी मुलाला दुसऱ्या दिवशी म्हटलं का, "संदेश चल रे, मला मला ECG करू दे."
आईला.
तो म्हणतो, "अगं काल रात्री तू चांगली होती, आता चांगली काम करते ना, ECG का करायला?" म्हटलं, "रात्री मला त्रास झाला." म्हणे, "आम्हाला उठवायचं." म्हटलं, मला ज्यांना बोलायचं होतं त्यांना बोलवून मी त्रास कमी केलाय, पण आणि रिपोर्ट ताई नॉर्मल निघायचे.
अय्या! मग?
तर ताई ते झालं, ती ट्रीटमेंट पूर्ण झाली. परत जादूटोण्याने मला हा त्रास व्हायचा. परत
बापरे!
मला दात दुखायला लागले.
अरे, अरे!
सगळ्या दातांमध्ये मध्ये मध्ये गॅप पडून दात खूप दुखायला लागले. 2 दात मी काढले त्याच्यासाठी. त्या ट्रीटमेंटला मला 2 महिने लागले.
अरे, अरे!
नंतर माझे गॅप दुखायला लागले, हातापायांचे बोटं-बिटं सगळे.
हां, हां. जॉइंट्स सगळे. हां.
पण सगळे. तर मॅडम तिथे मला थोडंसं संधिवाताचं आहे. पण हे दोन्ही रिपोर्ट माझे नॉर्मल असताना मला त्रास झाला.
हं. बापरे!
8-9 महिने मी गोळ्या खाल्ल्या. म्हटलं आता मी संपते. पण मी सेवा सोडली नाही. मी म्हणायची स्वामींना, स्वामी तुम्ही आहेत, काय करायचं ते तुम्ही करणार आहेत.
बापरे! कमाल आहे, कमाल.
पोरं तर मोठी झाली.
अगदी.
एक दिवशी तर माझा मुलगा शेवटी डॉक्टरांशी भांडायला लागला, एवढे परत परत तपासण्या करायला लावता तुम्ही, पैशापरी पैसे जातात आणि ती माझ्या आईचं रक्त काढून तिला त्रास नाही का होत?
बरोबर.
डॉक्टर म्हणाले, मी डॉक्टर का तू डॉक्टर?
बाई गं! <chuckles>
माझा मुलगा म्हणाला, मी पण MBA करतो, माझंही सगळं इंग्लिशमध्ये शिक्षण आहे, इथे जर ती तपासणी केलेली आहे तर तुम्ही परत परत का करायला लावता?
अगदी बरोबर आहे. हां.
असं त्याची भांडणं सुद्धा झाली.
बापरे!
पण ताई खरंच स्वामींची कृपा आहे तुमच्यावर.
हां, नंतर ताई 18,000ची ट्रीटमेंट घेण्यासाठी मी त्यांनी नाव नोंद केलं, सगळं झालं. मी सहज आमच्या इथे मेडिकलवाले पूर्वी मी म्हणजे तिकडे शासकीय निवासस्थानात राहायची ना, तर त्या मेडिकलवाल्यांशी सहज बोलली का दादा मला असा-असा त्रास होतो.
हं. हां.
म्हणे तुमचे रिपोर्ट आणा.
हं.
रिपोर्ट वगैरे दाखवून आयुर्वेदिक औषधाने माझे गॅप दुखायचेही बंद झाले. कुठे गेले ते 18,000 ताई?
बघा. बघा.
उदाहरण. झालं मला 2, 2.5, 3,000 रुपये खर्च झाला. 3-4 महिने मी औषधं खाल्ली, नॉन-व्हेज बंद.
हां.
त्यांनी सांगितलेलं पथ्य ते पाळलं मी.
हां. हां, हां.
आणि माझे गॅप दुखायचे बंद झाले. पण मागच्या वर्षी 8-9 महिने मला जो त्रास झाला ना ताई, म्हणजे तो कुणा दुश्मनालाही होऊ नये.
हां, हां. एवढा त्रास झाला?
एवढा मला गाडीवर बसता येत नव्हता का पायरी उतरण्याला नको वाटायचं. मी पहिल्या मजल्यावरच राहते तरी लिफ्टने जायची.
बापरे! सेम माझ्या मुलीला यंदा असंच झालंय ताई. चिकनगुनियासारखं झालंय. सगळे जॉइंट्स दुखतात. ती ऑफिसच्या 14 पायऱ्या चढून जायची. तिला आता एक पायरी चढता येत नाही.
नाही, नाही. मग ते आयुर्वेदिक औषधांनी मला फरक पडला.
मी तिला तेच बोलली, स्वामींचा तीर्थ घे आणि आयुर्वेदिक औषधं घे.
हां आणि हां, आयुर्वेदिक स्वामींचं तीर्थ. ते माझ्या भाडोत्रीला मी सांगितलं ना, ते असं कर, तसं कर.
ती लगेच ऐकते.
बघ तारक तीर्थ त्यांच्या जेवणात, पाण्यात टाक आणि थोड्या दिवस नॉन-व्हेज हे बंद कर.
हं.
बघ त्यांची इच्छाच पूर्ण बंद होईल. ती म्हणते, "ताई मी औषधही" ती लोकं नाही का दारू सोडण्याची औषधं, तेही देण्याचं म्हणे सगळं दिलं, पण काहीच नाही माणसात.
हो. हो, हो, हो.
ती उलट आणि आता दांड्या मारत नाही.
बापरे!
उलट ती व्यक्ती, तिचे मिस्टर ओव्हरटाईम करतात ताई.
बघा किती छान.
ती ती ते म्हणतात त्यांची कृपा आहे ती.
किती छान.
म्हटलं माझी नाही, त्या स्वामींची.
खरंय, खरंय. स्वामींचीच कृपा.
आणि त्या भोईरमावशी सुद्धा म्हणतात, तुम्ही मला म्हणाले घरापासून जप करत जा आणि त्या दिवशी जेवढे ॲक्सिडेंट झाले तेवढे लोकं वारले, पण त्या जगल्या.
हो ना.
तोंडात स्वामींचं नाव होतं.
हं.
नामस्मरण चालू होतं म्हणून त्यांनी तारलं म्हटलं, मी नाही.
बरोबर. बरोबर, बरोबर. किती सुंदर अनुभव आहे ताई तुमचा.
किती
मी शेअर करते हां ताई.
नाही ताई. कुणाला <chuckles> कुणाला तरी चांगलं व्हावं, कुणाचं तरी.
अगदी, अगदी, अगदी. खरंय, खरंय.
आज छोटी-छोटी मुलं आहेत, भविष्यात ती मुलं म्हणजे ते विसरो न विसरो, पण एक बदल झालेला तर माणूस जीवनातला विसरू शकत नाही ना.
अगदी बरोबर आहे. तुमचा कोणी नंबर मागितला तर दिला तर चालेल का ताई?
हां, चालेल, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां.
हां, ताई.